करो या मरो, इराण इस्रायलचा संघर्ष आता अशा टप्प्यावर पोहोचला आहे जिथून कोणीही माघार घेणं अशक्य वाटतंय. दोन्ही देशांकडून एकमेकांवर सतत मिसाईल अटॅक सुरू आहेत. यात आतापर्यंत सहाशे पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झाला असून दोन हजार पेक्षा अधिक लोक जखमी झालेत. पण हा संघर्ष सुरू का झाला होता? कारण इस्रायलनं दावा केला होता की इराण अणुबॉम्ब बनवतंय, ज्याचा धोका इस्रायलला आहे. त्यामुळं इस्रायलनं इराणवर हल्ला केला. पण जर कोणी इस्रायलला विचारलं की तुमच्याकडे अणुबॉम्ब आहेत का, तर याचं उत्तर काय असेल? तर इस्रायल उत्तर देईल नाही. पण रिपोर्ट सांगतात इस्रायल अणुसंपन्न देश आहे, इस्रायलकडे अणुबॉम्ब आहेत, पण त्यांनी हे कधीही मान्य केलेलं नाही. या अणुबॉम्बची संख्या किती आहे? तर पुन्हा रिपोर्ट सांगतात नव्वदच्या आसपास. आता प्रश्न हा आहे की इस्रायलकडे अणुबॉम्ब असतील तर हे अणुबॉम्ब आले कुठून, ते त्यांनी कधी आणि कसे बनवले? इस्रायलनं आतापर्यंत अणुबॉम्ब असल्याचं मान्य का केलेलं नाही? सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. या स्टोरीची सुरुवात होते एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली. चौदा मे एकोणीसशे अठ्ठेचाळीसला ज्यू धर्मियांच्या स्वतंत्र इस्रायल राष्ट्राची निर्मिती झाली. त्याच्या पुढच्याच दिवशी इजिप्त, जॉर्डन, सीरिया, लेबनॉन आणि इराक या पाच अरब देशांनी इस्रायलवर हल्ला केला. हे युद्ध जवळपास नऊ महिने चाललं, ज्यात शेवटी इस्रायलनं विजय मिळवला. इस्रायलकडे अरब देशांपेक्षा कमी सैन्य शक्ती होती, तरीही त्यांनी अरबांचा पराभव केला. त्यावेळी इस्रायलचे पंतप्रधान होते डेव्हिड Ben Gurion. त्यांना कळून चुकलं होतं की इस्रायलनं या युद्धात अरबांचा पराभव केला असला तरी अरब माघार घेणारे नाहीत. हा फक्त पहिला राऊंड आहे. अरब देश पुन्हा इस्रायलवर हल्ला करतील. यामुळे Ben Gurion यांनी लॉंग टर्म विचार केला. अरब देश जेव्हा पुढच्या वेळी इस्रायलवर हल्ला करतील तेव्हा गुरियन यांना त्यासाठी तयार राहायचं होतं. त्यांनी ठरवलं आपण अणुबॉम्ब बनवायचा. तर इस्रायलच्या पंतप्रधानांनी अणुबॉम्ब बनवायचं ठरवलं तर होतं, पण तो बनवायचा कसा यासाठी त्या तोडीचे शास्त्रज्ञ लागले असते. तेव्हा एंट्री झाली डेव्हिड बर्गमन यांची. बर्गमन यांची स्टोरी फार इंटरेस्टिंग आहे. त्यांचा जन्म जर्मनीत झाला होता. पुढे ते बर्लिन विद्यापीठात ऑर्गॅनिक केमिस्ट्री शिकले, पण हिटलरच्या अत्याचारामुळे त्यांना एकोणीसशे तेहतीस साली जर्मनीतून पलायन करावं लागलं. जर्मनीतून ते आधी लंडनला गेले, तिथून ते तेव्हाच्या पॅलेस्टाईनमध्ये आले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पॅलेस्टाईनच्या विघटनानंतर इस्रायलची निर्मिती झाली आणि बर्गमन इस्रायलवासी झाले. इस्रायल स्वतंत्र झाल्यानंतर डेव्हिड बर्गमन यांची इस्रायली डिफेन्स फोर्सच्या सायंटिफिक डिव्हिजनचे प्रमुख म्हणून नियुक्ती झाली. पुढे एकोणीसशे एक्कावन्न मध्ये ते इस्रायलच्या संरक्षण मंत्रालयाचे सायंटिफिक ॲडवायझर बनले. यानंतर एकोणीसशे बावन्न साली पंतप्रधान Ben Gurion यांनी त्यांची देशाच्या अणुप्रकल्पाचं नेतृत्व करण्यासाठी निवड केली. यावर्षी इस्रायली अणुऊर्जा आयोगाची स्थापना करण्यात आली होती. डेव्हिड बर्गमन या आयोगाचे अध्यक्ष बनले. त्यावेळी बर्गमन यांचं एक वक्तव्य चांगलंच गाजलं होतं. ते म्हणाले होते, अणुबॉम्बमुळे आमची पुन्हा कधीही मेंढ्यांप्रमाणे कत्तल होणार नाही याची खात्री होईल. आता इस्रायलच्या अणुप्रकल्पाची भट्टी चांगली जमली होती. त्यांच्याकडे Ben Gurion यांच्या रूपात असा नेता होता ज्याचा याला राजकीय पाठिंबा होता. तसंच डेव्हिड बर्गमन यांच्या रूपात एक सक्षम शास्त्रज्ञही होता ज्याच्याकडे अणुप्रकल्पासाठीचं ज्ञान होतं. कमतरता होती ती फक्त मिलिटरी मॅनची, जो हे सगळं प्रत्यक्षात उतरवेल.
इथे एंट्री झाली शिमॉन पेरेस यांची. पेरेस यांचा जन्म पोलंडमधला. ते सुद्धा बर्गमन यांच्याप्रमाणे एकोणीसशे तीसच्या दशकात युरोपातून पलायन करून पॅलेस्टाईनला आले होते. एकोणीसशे बावन्न साली वयाच्या फक्त एकोणतीसाव्या वर्षी त्यांची इस्रायलच्या संरक्षण मंत्रालयाचे डायरेक्टर जनरल म्हणून नियुक्ती झाली. या तिघांनी मिळून इस्रायलच्या अणुप्रकल्पाचा पाया रचला. आता इस्रायलचा न्यूक्लिअर प्रोग्राम सुरू झाला होता, पण न्यूक्लिअर बॉम्ब बनवण्यासाठी रिॲक्टरची आवश्यकता होती. हे रिॲक्टर त्यांना कोण देणार? तर इथं इस्रायलच्या मदतीला एक देश आला. देश होता फ्रान्स. फ्रान्सने एकोणीसशे सत्तावन्न साली इस्रायलला चोवीस मेगावॅटचं न्यूक्लिअर रिॲक्टर आणि प्लुटोनियम प्रोसेसिंग फॅसिलिटी देण्याचं मान्य केलं. पण फ्रान्सने इस्रायलला ही मदत का केली? तर याचं कारण म्हणजे इस्रायलनं फ्रान्सला त्या आधी केलेली मदत. एकोणीसशे छप्पन्न साली सुएज कालव्याच्या कंट्रोलसाठी फ्रान्स आणि ब्रिटननं इजिप्तवर हल्ला केला होता. त्यावेळी झालेल्या युद्धात इस्रायलनं या दोन देशांची मदत केली होती. त्यामुळे या मदतीच्या बदल्यात न्यूक्लिअर रिॲक्टरसाठी फ्रान्सनं इस्रायलला मदत केली. एकोणीसशे त्रेसष्ट पर्यंत हे रिॲक्टर न्यूक्लिअर वेपनसाठी लागणारं प्लुटोनियम बनवण्यात यशस्वी ठरलं. इस्रायलचा सगळा न्यूक्लिअर प्रोग्राम दक्षिण इस्रायलच्या एका शहराजवळ सुरू होता. शहराचं नाव आहे dimona. Dimona nuclear facility दक्षिण इस्रायलच्या नेगेव वाळवंटात आहे. हे ठिकाण डिमोना शहरापासून तेरा किलोमीटर आणि डेड सी पासून जवळपास तीस किलोमीटर अंतरावर आहे. ऑफिशियली हे ठिकाण नेगेव न्यूक्लिअर रिसर्च सेंटर म्हणून ओळखलं जातं, पण हेच ठिकाण इस्रायलच्या न्यूक्लिअर प्रोग्रामचं केंद्र आहे. एकोणीसशे साठच्या दशकात इथं न्यूक्लिअर बॉम्ब बनवण्याची प्रक्रिया सुरू होती, पण इस्रायलनं याबाबत प्रचंड गुप्तता पाळली. एकेकाळी इथं अडीच हजारपेक्षा जास्त फ्रेंच वर्कर काम करत होते असं सांगितलं जातं. हे सगळं अत्यंत गुप्तपणे चालू होतं. इथं राहणाऱ्या वर्कर्सना घरी पत्र लिहिण्याची परवानगी नव्हती. सुरुवातीला इस्रायलच्या न्यूक्लिअर प्रोग्रामला अमेरिकेचा विरोध होता. इस्रायल अणुबॉम्ब बनवतोय हे अमेरिकेला माहीत होतं, त्यामुळे त्यांना रोखण्यासाठी अमेरिकेनं इस्रायलवर दबाव टाकण्याचा प्रयत्नही केला होता. एकोणीसशे साठ साली अमेरिकेच्या हाती डिमोना प्रकल्पाचे काही फोटो लागले. तत्कालीन अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी इस्रायलला याबाबत प्रश्न विचारले तेव्हा इस्रायलकडून उत्तर आलं, हे सगळं शांततेसाठी सुरू आहे. इस्रायलचे पंतप्रधान Ben Gurion यांनी देशाच्या संसदेलाही हेच सांगितलं. इस्रायलला विजेची आवश्यकता आहे, यासाठी न्यूक्लिअर पॉवर हा एकमेव उपाय आहे असं ते म्हणाले होते. पण अमेरिकेचा यावर विश्वास बसला नाही. इस्रायल गुप्तपणे न्यूक्लिअर बॉम्ब बनवतोय याची खात्री अमेरिकेला होती. अमेरिकेला फक्त इस्रायलकडून अधिकृत माहिती हवी होती. एकोणीसशे एकसष्ट साली जॉन एफ केनेडी अमेरिकेचे अध्यक्ष बनले. सत्तेत येताच त्यांनी इस्रायलवर दबाव टाकायला सुरुवात केली. त्यांनी अमेरिकेची टीम नियमितपणे इस्रायलमध्ये येऊन निरीक्षण करेल यासाठी इस्रायलला भाग पाडलं. यानंतर अमेरिकेच्या टीम्सनं एकोणीसशे एकसष्ट, एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे चौसष्ट साली इस्रायलचा दौरा केला. पण प्रत्येक वेळी या टीम्सला काहीही संशयास्पद सापडलं नाही.
इकडे पडद्यामागे इस्रायल वेगानं अणुबॉम्ब बनवत होता. यासाठीचं साहित्य ते विदेशातून आणत होते. यासाठी इस्रायलनं गुप्तहेरांची मदत घेतली. एकोणीसशे पासष्ट साली शिमॉन पेरेस यांनी एक स्टार गुप्तहेर हायर केला. त्याचं नाव अर्नॉल्ड मिल्चन. मिल्चन हे एक हॉलिवूड प्रोड्युसर होते. त्यांनी Mister and Missus Smith, L A Confidential आणि ट्वेल्व इयर्स ऑफ स्लेव यांसारखे प्रसिद्ध पिक्चर प्रोड्यूस केले. इस्रायली होते, त्यामुळे पेरेस यांनी त्यांच्याशी संपर्क साधला आणि ते या मिशनमध्ये सहभागी झाले. मिल्चन यांनी आपल्या कनेक्शनचा वापर करून न्यूक्लिअर प्रोग्रामसाठीचे ब्लू प्रिंट मिळवले. पण इस्रायलला अणुबॉम्बसाठी लागणारं युरेनियम कसं मिळालं याबाबत सुद्धा एक थेरी आहे. झालं असं की एकोणीसशे साठच्या दशकात अमेरिकेच्या ऑटोमिक एनर्जी कमिशनच्या लक्षात आलं की अमेरिकेच्या न्यूक्लिअर मटेरियल्स अँड इक्विपमेंट कॉर्पोरेशनमधून दोनशे ते तीनशे पाऊंड युरेनियम गायब झाले. या युरेनियमचं प्रमाण एवढं जास्त होतं की ते एक किंवा दोन अणुबॉम्ब बनवण्यासाठी पुरेसं होतं. न्यूमेकचे संस्थापक आणि अध्यक्ष जर्मन शापिरो यांचे इस्रायलशी संबंध होते. यामुळे बेपत्ता युरेनियम मागे इस्रायलचा हात आहे असा संशय त्यावेळी व्यक्त करण्यात आला. पण याबाबत कोणतेही ठोस पुरावे समोर आले नाहीत. त्यामुळे हे इस्रायलनं केलं का याबद्दल काहीच सांगता आलं नाही आणि अणुबॉम्बबद्दलचं गूढ आणखी वाढलं. इकडे इस्रायलकडे फ्रान्सनं दिलेलं न्यूक्लिअर रिॲक्टर होतं. न्यूक्लिअर प्रोग्रामचे ब्लू प्रिंटही होते. त्यांना आवश्यकता होती ती फक्त हेवी वॉटरची. यासाठी आणखी एक देश इस्रायलच्या मदतीला आला. हा देश होता नॉर्वे. नॉर्वेनं युनायटेड किंगडमला त्यांच्या न्यूक्लिअर प्रोग्रामसाठी हेवी वॉटर पुरवलं होतं, पण त्यांच्याकडे अजूनही ते शिल्लक होतं. हे उरलेलं हेवी वॉटर इस्रायलनं खरेदी केलं. आता प्रश्न हा आहे की या सगळ्या गोष्टी घडत असताना त्याची पुसटशी कल्पना अमेरिकेला का आली नाही? याचं कारण म्हणजे इस्रायलनं घेतलेली खबरदारी. हे सगळं dimona nuclear सेंटरमध्ये जमिनीखाली सुरू होतं. तिथं जाणाऱ्या लिफ्टचा रस्ता लपवून ठेवण्यात आला होता. अमेरिकन टीम्स जेव्हाही इन्स्पेक्शनला यायच्या तेव्हा त्यांना फक्त वरचं रिॲक्टरच दिसायचं. त्याखाली लपलेला न्यूक्लिअर प्लांट ते शोधू शकले नाहीत. अमेरिकेचे स्पाय प्लेन सुद्धा त्याला शोधू शकले नाहीत. अशा प्रकारे एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत इस्रायलनं गुप्तपणे दोन ते तीन न्यूक्लिअर बॉम्ब बनवले. आता सगळ्यात मोठा प्रश्न होता तो म्हणजे हे बॉम्ब टेस्ट कुठे करायचे? इस्रायलचा न्यूक्लिअर बॉम्ब ज्या वर्षी बनून तयार झाला त्याच वर्षी अरब देश आणि इस्रायल यांच्यात दुसरं युद्ध झालं. हे युद्ध सिक्स डे वॉर म्हणून ओळखलं जातं, कारण इस्रायलनं या युद्धात अरबांना फक्त सहा दिवसात धूळ चारली होती. या युद्धादरम्यान सायनाय वाळवंटात न्यूक्लिअर टेस्ट करायची असा इस्रायलचा प्लॅन होता, पण ती वेळच आली नाही. त्यामुळे त्यांनी दुसरा मार्ग अवलंबला. एकोणीसशे अडुसष्ट पर्यंत अमेरिकेला हे कळालं होतं की इस्रायलकडे न्यूक्लिअर बॉम्ब आहेत, तोपर्यंत बराच उशीर झाला होता. अमेरिका आता काहीही करू शकत नव्हती. याचं कारण म्हणजे अमेरिका त्यावेळेला अण्वस्त्र प्रसार बंदीचा करार डिस्कस करत होती. अमेरिकेला न्यूक्लिअर बॉम्ब फक्त पाच देशांपुरतेच मर्यादित ठेवायचे होते. देश होते America, France, U K, Soviet Union आणि चीन. जर अमेरिकेनं इस्रायलकडे न्यूक्लिअर बॉम्ब आहेत हे जाहीर केलं असतं तर अरब देशांनी हा करार कधीच मान्य केला नसता. त्यामुळे अमेरिकेला नाईलाजास्तव इस्रायलकडे असलेल्या न्यूक्लिअर बॉम्बचं गुपित बाहेर आणता आलं नाही. शेवटी अरब देशांनी हा करार मान्य केला, पण इस्रायलनं नाही. आता फक्त इस्रायलनं त्यांच्याकडे असलेला न्यूक्लिअर बॉम्ब टेस्ट करणंच बाकी होतं. हे घडलं एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये. त्या वर्षी अमेरिकेच्या सॅटेलाइटला दक्षिण आफ्रिकेजवळच्या समुद्रात काहीतरी संशयास्पद हालचाल जाणवली. त्याच इस्रायलनं आपली न्यूक्लिअर टेस्ट केली होती. अमेरिकेच्या लक्षात आलं, पण अमेरिका काहीही करू शकली नाही. या न्यूक्लिअर टेस्टसाठी दक्षिण आफ्रिकेनं इस्रायलची मदत केली. या बदल्यात इस्रायलनं दक्षिण आफ्रिकेला न्यूक्लिअर बॉम्ब बनवण्याची माहिती पुरवली. अशा प्रकारे इस्रायल अण्वस्त्र संपन्न देश बनला. या घटनेला आता दशकं उलटून गेलेत, पण इस्रायलनं अजूनही त्यांच्याकडे अणुबॉम्ब असल्याचं मान्य केलं नाहीये. इस्रायलची पॉलिसी ही आहे की ते त्यांच्याकडे अणुबॉम्ब आहेत हे मान्यही करत नाही किंवा अणुबॉम्ब नसल्याची पुष्टीही करत नाहीत. पण त्यांच्याकडे ऐंशी ते नव्वद अणुबॉम्ब असल्याचं वेगवेगळ्या रिपोर्ट्समधून समोर आलंय. सध्या सुरू असलेला इराण इस्रायल संघर्षही इराणच्या अणुप्रकल्पामुळे सुरू झाला आहे. इराणनं अणुबॉम्ब बनवू नये असा इस्रायलचा प्रयत्न आहे, ज्यात त्यांना अमेरिकेची मदत मिळते. पण इराणही आपल्या उद्देशावर ठाम आहे. तर यावर उपाय काय निघतो, हा संघर्ष कुठवर जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या सगळ्या घडामोडींबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.